माझं नाव रियाज अयाज शहा आहे. मी वैजापूर, जिल्हा संभाजीनगरचा रहिवासी असून आज मी मोरे साहेबांच्या शेतीवर भेट देण्यासाठी आणि शिबिर घेण्यासाठी आलो आहे. इथं प्रशिक्षण घेतलं आहे आम्ही आणि आता त्यांनी आम्हाला त्यांच्या शेतामध्ये आणलं आहे. मक्काच्या शेतामध्ये आम्ही शिरून बघितलं तर इथं जुने पिकाचे अवशेष फार प्रमाणात सापडले आम्हाला आणि पीक एकदम उत्तम पद्धतीने आलेलं आहे. ते पाहून फार मन भरावून आलं, एकदम आनंद वाटला हे शेत पाहून. सरांनी खूप चांगल्या पद्धतीने हे पीक उभारणी केलेली आहे आणि माझं आव्हान आहे सगळ्या शेतकऱ्यांना का त्यांनी बी SRT पद्धत सुरू करावी, जेणेकरून सगळ्यांनाच त्याचा लाभ घेता येईल. धन्यवाद.
नमस्कार सर, आपण कुठून आला?
नमस्कार. चाळीसगाव, जळगाव.
बरं, या ठिकाणी तुम्ही SRT पद्धतीने जे पिकं घेतले जातात ते बघण्यासाठी आले. तुम्ही मध्ये गेले होते की मकाच्या प्लॉटमध्ये आतमध्ये गेले होते का?
हो, आतमध्ये गेलो होतो.
बरं, आतमध्ये गेल्यावर तुम्हाला काय वाटलं तेवढं मला सांगा.
पिकं चांगले होते, त्याचा दांडा पण असा जाड होता आणि वावर मला एकदम स्वच्छ वाटलं, जास्त घाण नाही वाटलं आणि सगळंच म्हणजे चांगलं वाटलं पीक पाहून असं.
तर तुम्हाला असं वाटतं का की हे नांगरलेलं नाही म्हणून शेत?
नाही, नांगरलेलं नाहीच आहे, नाही.
मेहनत बाकीची नाही नांगरलं, पण मग काही ते हे कुळव्याच्या पाळ्या वगैरे असं काही?
नाही नाही, तसं काही दिसलं नाही.
बरं, पीक कसं वाटतं मग?
पीक छान आहे ना, एकदम छान आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की बा SRT पद्धत बाकीच्या शेतकऱ्यांनी करावं?
100% ना. याच्यामध्ये खर्च पण कमी होतो ना, त्याच्यामुळे आपलं उत्पन्न ॲटोमॅटिक वाढतं ना.
मग आता तुम्ही इथून गेल्यावर काही ठिकाणी थोड्याफार क्षेत्रामध्ये करणार का?
हो. हो, 100% करणार.
नमस्कार, मी परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील शेतकरी आहे आणि मी यावर्षी SRT सुरू केलेली आहे.
मग आता तुम्ही परभणीहून आले, म्हणजे सकाळी 4 वाजेलाच निघले असेल?
नाही, सकाळी 7ला गाडी असते.
हां,
रेल्वेने आले का?
रेल्वेनं संभाजीनगरपर्यंत, हायकोर्ट.
कोणती? High court.
आणि तिथून मोटरसायकल घेऊन आलो पाहुण्याची.
जायला येते तिथे संभाजीनगर.
यावर्षी मला 20 एकर जमीन आहे. 20ला 20 एकर SRT केली. फक्त फक्त
वा वा.
एकदम.
आपले वैद्य साहेब आहेत का,
हां
हो हो, कुसळी
त्यांचे व्हिडिओ पाहून उन्हाळ्यात
हां
कुसळी.
व्हिडिओ पाहिले आणि सगळी नांगरट करून टाकली आणि सगळे बेड ओढून टाकले 20ला 20 एकर.
हां हां.
छान.
फक्त त्यांच्या व्हिडिओवरूनच बरं का.
काय पेरलं तुम्ही?
सोयाबीन केली, कपाशी केली
20 एकर म्हणजे सोयाबीन आणि कापूस.
आणि 3 एकर माझी संत्र्याची बाग आहे. तर त्याच्यात पण मी आता मशागत यावर्षी काहीच केली नाही.
बरं.
त्या बागेतसुद्धा आहे का अजिबात काहीच मशागत केली नाही. तसंच गवत वाढू दिलं, राऊंड अप मारलं त्याला आणि सोयाबीन बेडवर केली, मला एकरी 12 क्विंटलचा ॲव्हरेज सोयाबीनला आलं आणि कापसाला कमी आलं यावर्षी.
अच्छा. पहिले किती येत होतं सोयाबीन SRTच्या पहिले?
8 8 10 येत होतं असं जनरल.
फरक पडला होता.
12 क्विंटल पहिलेच वर्षी ॲव्हरेज आलं. आणि यावर्षी आता मी 7-8 एकर मक्का केली, तर मक्का एकदम नंबर 1 आहे.
मक्का कशी आहे मग?
तुम्हाला तिचा हां यावर्षीच आता पहिलंच आहे, आमच्या इकडे कोणी मक्का करीत नाही, म्हणून मी आता यांची मक्का पाहण्यासाठी मुद्दाम आलेलो आहे.
आत्ता केली. हां,
अच्छा. हा, नवीन पीक तुम्हाला वाटतं की बा यांचं
आता माझ्या मक्क्याचे मी तुम्हाला फोटो व्हिडिओ काढलेले आणले तर ते पण दाखवतो.
नवीन मक्का म्हटल्यावर आमच्यापेक्षा भारी असणार नाही?
नाही,
कसं आहे नवीन
पहिलंच वर्ष आहे.
थोडा उत्साह जास्त असतो माणसाला.
उत्साह आणि पीक जसा माणसाला उत्साह ना तसा शेतीला पण उत्साह आहे ना की नवीन पीक आलं.
आणि यांचे व्हिडिओ पाहिले उन्हाळ्यापासून यांचे सुद्धा व्हिडिओ पाहतो मी. आणि फक्त व्हिडिओ पाहूनच केलं आणि म्हणलं यावेळेस आता प्रत्यक्ष यांच्याकडे सुद्धा भेट देऊ म्हणून मुद्दाम आलेलो आहे.
नाही, बरं झालं.
तिथून तर
हा हा.
नाही, मी त्यांच्याकडं 2 महिन्यापूर्वी गेलतो.
बदनापूर तर गेलो तर पहिल्यांदा आले, म्हणजे पहिल्यांदाच पाहणी करू आले ते त्यांच्याकडे
आता एक
याच्यापेक्षा तुम्हाला तट चांगले हे धान चांगले आहेत का?
येऊन गेले.
याचे पाहून राहिले तुम्ही आता दिसताय ते.
हा, चांगले असतील, चांगले असतील.
नाही, त्यांची लहान होती अशी एवढ्यालीच होती आणि कपाशी तशीच उभी होती, त्याच्यात लावली होती.
हा हा हा, त्यावेळेस पाहिलं.
हा, ते कपाशीमध्ये पाणी जास्त
नाही, तुमची
हां हां.
झाल्यामुळे फेल झालं होतं.
विचारतोय मी, तुमची आता अशी आहे की याच्यापेक्षा सरस आहे?
आता आमची आहे का याच्या
माझ्याकडे एकूण जमीन 7 एकर आहे.
हा
मी पारंपरिक पहिले पद्धतीने करायचो शेती, तर मला त्याच्यामध्ये 60-70 हजार रुपये राहायचे.
हा.
1 ते 1.5 लाख रुपये खर्च यायचा. निव्वळ मुनाफा म्हणजे 70 एक हजार रुपये.
60-70 हजार रुपये.
हां, पण आता या 2 वर्षामध्ये काय झालं, मी SRTमध्ये घुसलो.
रामराम. हां हां.
तर जिथं तर म्हणजे त्याला नांगरणी वखरणी कुठल्या प्रकारचं कुठलंही आम्ही त्याच्यावर हे केलेलं नाही. तर ह्या मागच्या वर्षी मला 4 एकरामध्ये 52 क्विंटल कापूस झाला आणि औंधा 2.25 एकरामध्ये 23 क्विंटल कापूस निघाला. मागच्या वर्षी मला 3 लाख रुपये राहिले आणि औंधाही मला 3 लाखाच्या वरच राहतील.
हां, सरकी अगोदर लावली.
सरकी अगोदर लावतो आपण. हा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये समजून घेतो मी.
हा,
तर मग
नाही, अजून तिकडेच आहे मी.
त्यावेळेस फवारणी चालतं कधी पेंडामॅथ्रिन?
फोन लावला मी, ते करतो म्हणे
म्हणजे कोरड्यात लावते का तुम्ही सरकी?
हा, कोरड्यात कोरड्यात.
हा, नाही त्यावेळेस नाही फवारायचं मग.
हो,
जेव्हा पाणी पडन तेव्हा फवारायचं.
हां, पाऊस पडल्यानंतर.
पाऊस पडल्यावर दुसरं कोणतंच काम नाही करायचं, पहिलं त्याला फवारून द्यायचं.
हो, तर मी ते सांगितलं डबल आजही
मग सरकीला काही बाधा होणार नाही का?
बाजून ठेवतो.
सरकीला काहीच बाधा होत नाही.
हां.
फक्त काळजी एवढी घ्यायची की आपण फवारल्यावर कमीत कमी 3-4 तास तरी पाऊस आला नाही पाहिजे,
हम्म.
अच्छा अच्छा.
जे आपण औषध फवारू त्याला. आणि जर ओल्यात लावत असेल
बीजनाशक तणनाशक आहे.
ते बीजनाशक आहे, बीजनाशक आहे,
बीजनाशक आहे का?
तणनाशक नाही, बीजनाशक.
बीजनाशक आहे. आणि जे आपण बियाणं खरेदी केलं त्याच्याबरोबर पेंडामेथिलिन आणलं की शेतात जायच्या वेळेस पाठीवर पंप घ्यायचा, बियाणं घ्यायचं आणि मग शेतात जायचं.
हम्म हम्म.
तिथं पाण्याची टाकी वगैरे सगळं.
समोर लावून दिलं, एक तासभर समजा एक एकर लावलं की लगेच पाठीवरचा पंप उचलायचा आणि तेवढं फवारून घ्यायचं.
इकडं झालं का इकडं मारायचं. लगेच सुरुवात.
तेवढं फवारलं की नंतर मग पुढचं लावायचं.
किती तासाचा आत मारायला पाहिजे बरं असं?
तसं ते 24 तासाच्या आत मारायला पाहिजे. पण आपण काय करतो, समजा आता एवढं लावूनच घेऊन नंतर मारू, एवढं लावूनच घेतलं की आला पाणी, पाणी आला की दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारता येत नाही, मग त्याला राहत्या कोंब फुटत्या, मग आपलं हे चालत नाही आणि मग तण मात्र चालतं.
पण 48 हा.
तर त्याच्यासाठी ते लागवड करणं आणि फवारणं संघच ठेवायचं.
हा.
मग तुमच्या शेतामध्ये 1.5 महिना तण येत नाही, पेंडा मेथिलींना तणच येत नाही, ते लेअर तयार करता असं लगेच तुम्हाला असं कोंबी दिसणार नाही.
1.5 महिना.
फक्त काळजीपूर्वक फवारणी, तुम्ही जिथं पाय द्याल तिथं मात्र ते उगल.
तुरीला बी चालतं.
तुरीला चालतं, द्विदल धान्याला सर्वांना चालतं, मक्काला पण चालतं.
तुम्ही फवारणी करतानाच
रिवाज
टोकन करताना.
रिवाज रिवाज.
रिवाज निघले त्यानंतर तण उगण परत 15 दिवस होऊ द्यायचं, तण उगून एवढाला येऊ द्यायचं.
हा, थोडं थोडं वाढू द्यायचं त्याला.
तण वाढू दिलं की त्यानंतर परत मग त्या पिकातलं तणनाशक असतं, मक्का असेल तर मक्कातलं आहे, कापूस असेल कापसातलं, तुरीतलं, मार्केटमध्ये सर्व पिकातले तणनाशक आहे. अशा पद्धतीनं आपण ते करायचं.